नमस्कार, ओम नम शिवाय, हर हर महादेव. अ, खेड तालुक्याच्या पश्चिमेकडे पाईट, कुंडेश्वर, हेदरूज, वाशेरे आणि तळवडे या पाच गावच्या मध्यभागी हजारो एकर वनक्षेत्राच्या मध्ये असलेला पवित्र डोंगर म्हणजे कुंडेश्वर.
कोहिंडे.
या ठिकाणी प्राचीन शिवलिंग आहे, ते स्वयंभू आहे, अ, प्रेरणादायी आहे, सकारात्मक ऊर्जा देणार आहे. अ, ह- अनेक वर्षापासून लोक या श्रद्धेने या ठिकाणी येतात, परंतु तिथं जायला रस्ता नव्हता आणि म्हणून अलीकडच्या काळात अनेक भौतिक सुविधा आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. पण इथलं मूळ सौंदर्य ते निसर्गदेवतेचं आहे. दाट धुकं पावसाळ्यात असतं, खूप पाऊस या ठिकाणी असतो, हिरवगार जंगल आहे. या जंगलामध्ये फॉरेस्टच्या माध्यमातून अ, एकत्रितपणानं आम्ही त्या ठिकाणी टेहणे मनोरे केलेत, पॅगोडे केलेत. या संपूर्ण डोंगराला आम्ही प्रदक्षिणा मार्ग करतो आहे. शिखरावर जाण्यासाठी देखील त्या ठिकाणी रेलिंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. इथलं विशेष म्हणजे इथं शंभरहून देशी गायी आहेत आणि या सगळ्या जंगलामध्ये चरतात आणि एकत्र गोठ्यामध्ये येतात. आमचं देवस्थान त्याचं संगोपन करतं. आता आम्ही डोंगरावरती तीन चार किलोमीटर रस्ता केला आहे, पाणी योजना केली, सुलभ शौचालय केले, भक्तनिवास केले, विश्रामगृह केले, मंदिर परिसरात सुशोभीकरण केले, ओपन जिम केली आहे, प्रकाशाची व्यवस्था केली आहे. अजून खूप कामं आपल्याला करायची आहेत. हजारो लोक येत आहेत, पवित्र श्रावण मासात दर्शनाला येत आहेत, पर्यटनाला येत आहेत. माझी त्यांना विनंती आहे, इथला निसर्ग पहा, इथं तुम्ही आनंद घ्या, जंगल सफारी करा, परंतु त्या ठिकाणी इथं प्लास्टिक आणू नका, कचरा टाकू नका, गायींच्या सेवेसाठी मदत करा, गोमातेचं संरक्षण करा, वनांचं संरक्षण करा, मंदिर जीर्णोद्धाराला मदत करा आणि आपल्या तालुक्यामध्ये एक विकसित झालेलं पर्यटन स्थळ, श्रद्धेय पर्यटन स्थळ अधिक विकसित करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.